kille sudhagad स्वराज्यातील असा किल्ला ज्याला श्रीमान रायगडाची प्रतिकृती म्हणून ओळखलं जातं. शिवकाळात या सुधागडाला अनन्यसाधारण महत्त्व होतं. म्हणूनच खुद्द शिवरायांनी या गडासाठी तब्बल 5000 होणांची तरतूद केली होती. स्वराज्याची दुसरी राजधानी ठरवताना देखील शिवरायांकडून या सुधागडाचा विचार झाला होता. पुढे स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गद्दारांना शंभूराजांनी याच परिसरामध्ये हत्तीच्या पायी दिलं होतं. शंभूराजे व शहजादा अकबराची भेट देखील याच गडाच्या पायथ्याशी झाली. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात मोलाची भूमिका बजावणारा कोकणातील बलदंड किल्ला म्हणजे भोराईचा किल्ला, अर्थातच सुधागड.
जर तुम्हाला गडाच्या प्राचीन राजमार्गाने गडावर जायचं असेल तर तुम्ही पलीकडे असणाऱ्या धोंडसे गावातून देखील गडावर जाऊ शकता. पण सध्या आपण आलो आहोत दर्या गावमध्ये आणि इथूनच आपण ट्रेक करणार आहोत, कारण या वाटेने गेल्याने आपल्याला गडावर जाण्यासाठी रिलेटिव्हली कमी वेळ लागतो. आता माझ्या पाठीमागे तुम्ही तिकडे बघू शकता, तो आहे सुधागड आणि त्या सुधागडाचा ट्रेक आपल्या या गावामधून सुरुवात होणार आहे. गावामध्ये आल्याच्या नंतर इथे हा लाईटचा पोल आहे, इथेच फलक देखील आहे, तिथून आपल्या ट्रेकला सुरुवात होणार आहे.
शंभूराजे व शहजादा अकबराची भेट याच परिसरामध्ये घडल्याचं सांगितलं जातं. अकबराची छावणी देखील याच परिसरामध्ये होती आणि त्यावरूनच या गावाला पाच्छापूर असं नाव पडलं असावं. पण मुळात ते पाच्छापूर नसून पातशहापूर असायला पाहिजे. पण काळाच्या ओघामध्ये त्या पातशहापूरचा अपभ्रंश पाच्छापूरमध्ये झाला असावा. या पायथा गावात पोहोचून अजस्त्र असं सुधागड डोळ्यासमोर ठेवत आपण आपल्या ट्रेकला सुरुवात केली. आज आपल्यासोबत तुषार, प्राजक्ता व अनिकेत हे नव्याने जॉईन झालेले आणि आपल्या या गडकोटांच्या भ्रमंतीमध्ये नेहमी सावलीप्रमाणे आपल्यासोबत असणारा आपला पतू तर होतच. गावातून सुरू झालेली एक मळलेली पायवाट दाट वनराईतून आपल्याला गडाकडे घेऊन जाते.
गडाच्या वाटेवर अवघड ठिकाणी वर चढून जाण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून या लोखंडी सीड्या बसवण्यात आलेल्या आहेत, ज्यामुळे वर चढून जाणं आपल्यासाठी सोयीस्कर होऊन जातं.
गडाच्या या वाटेत एकूण 2 ठिकाणी लोखंडी शिड्या बसवलेल्या आहेत. त्यापैकी पहिली शिडी चढून गेल्यानंतर काही ठिकाणी कातळामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहेत. अगदी काहीच वेळात वाटेतील दुसरी लोखंडी शिडी लागते, जी आकाराने बरीच उंच आहे व चढताना शिडीमध्ये हालचाल जाणवत असल्याने भीती देखील वाटू शकते. पण या शिड्यांच्या साहाय्याने आपण अगदी सहजपणे वर जाऊन पोहोचतो.
वाटेत असलेल्या त्या दोन लोखंडी शिड्या चढून वर आलो. 10-15 मिनिटं आपण चाललो असेल आणि त्यानंतर आपल्याला इथे हा गडाचा पायरी मार्ग पाहायला मिळतोय.
पायरी मार्गाने पुढे चालत येत असताना आपण या गडाच्या खिंडीपर्यंत येऊन पोहोचलो. पण इथे आल्यानंतर माझ्या डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकता, इथे गडाचा भव्य दिव्य असा बुरुज आहे. पण या बुरुजाचा तुम्ही विचार केला तर बुरुजाचा जो बेस आहे तो पूर्णपणे कातळ भिंत आहे आणि या कातळाच्या वरतीच या गडाचा बुरुज बांधण्यात आलेला आहे. आता ते आपण बुरुजाकडे जाऊयात. नाही
आता मला मला धाप लागली. छत्री बंद कर ना येड्या.
पाऊस आहे का?
गेला.
पकडा ना हे
काय झालं?
खिडका
नको ना.
गेला बिचारा.
या खिंडीच्या वरच्या भागात पूर्वी गडाचा दरवाजा असावा, पण सध्या तो पूर्ण उद्ध्वस्त झालाय.
ज्या बुरुजाचा उल्लेख आपण खाली केला होता, सध्या आपण त्या बुरुजाच्या टॉपवर आहोत. इथे हा एक चिलखती बुरुज आपल्याला पाहायला मिळतोय. आता चिलखती बुरुज म्हणजे काय, त्या बुरुजाच्या सेफ्टीसाठी एक्स्ट्राची लेअर केलेली असते, एक्स्ट्राची तटबंदी केलेली असते. आणि इथे ही जी वाट दिसते त्या वाटेने आपण त्या गडाच्या एक्स्ट्रा लेअरपर्यंत जाऊन पोहोचतो.
अशा प्रकारच्या बुरुजांच्या आत उतरण्यासाठी एक अरुंद पायरी मार्ग केलेला असतो. आपण ज्यावेळी राजगडाला भेट दिली होती त्यावेळी संजीवनी माचीवर अशा प्रकारचे अनेक बुरुज आपण पाहिले होते. या पायरी मार्गाच्या टोकाशी असणाऱ्या एका छोटेखानी दरवाजाच्या साहाय्याने आपण बुरुजाच्या अतिरिक्त तटबंदीपर्यंत जाऊन पोहोचतो.
आई शपथ. हा, तर या तटबंदीच्या, या बुरुजाच्या या छोटेखानी दरवाजामधून आपण आतमध्ये आलोय आणि इथे आल्याच्या नंतर जसा मी उल्लेख केला तशी आपल्याला ही गडाची तटबंदी इथे पाहायला मिळते. आता ही एक्स्ट्राची सेफ्टी या बुरुजासाठी. आता ही सैनिक इथपर्यंत येऊ शकतात. इथे आल्याच्या नंतर या तटबंदीला, आता सध्या इथे पाणी साचलंय, पण या तटबंदीला वगैरे अशा जंगे केलेले आहेत, म्हणजे सैनिक इथे येऊ शकतात, इथून शत्रूला टिपू शकतात, शत्रूवर मारा करू शकतात. म्हणजे तुम्ही आधी विचार करा की हा बुरुज ऑलरेडी इतका भक्कम आहे आणि या बुरुजाच्या सेफ्टीसाठी अशा प्रकारची तटबंदी केलेली असते. पण अशा प्रकारच्या चिलखती तटबंदीचे आणि चिलखती बुरुजांचे प्रणेते आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मग यावरून तुम्ही एक अंदाज बांधा की छत्रपती शिवरायांची दूरदृष्टी, शिवरायांची निर्णय क्षमता कोणत्या लेवलची असेल याचा आपण साधा अंदाज पण बांधू नाही शकत. तुम्हाला काय वाटतं?
पहिला बुरुज पाहून घेत आपण गडाच्या पूर्वेला असणाऱ्या आणखी एका बुरुजाकडे निघालो. या ठिकाणी देखील एक भरभक्कम असा चिलखती बुरुज आहे.
सुधागडाच्या या बुरुजावरून गडाच्या आजूबाजूचा परिसर व या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांचा रुद्र अवतार आपल्याला आपल्या डोळ्यानिशी अनुभवता येतो. दोन्ही चिलखती बुरुज पाहून घेत आपण आपला मोर्चा गडमाथ्याकडे वळवला आणि बराच वेळ गडचढाई केल्यानंतर अखेर आपण गडमाथ्यावर येऊन पोहोचलो. सुधागडाचा माथा म्हणजे एक भव्य स्वरूपाचं पठार आहे, ज्यावर ठिकठिकाणी प्राचीन वाड्यांचे अवशेष अगदी सुरुवातीपासूनच आपल्याला पाहायला मिळतात. गडमाथ्यावर पोहोचून अगदी काहीच वेळात आपण सिद्धेश्वर महादेव मंदिरापाशी येऊन पोहोचतो. तळ्याच्या काठावर सिद्धेश्वराचं छोटंखाणं मंदिर आहे. या मंदिराच्या आवारातच एक प्राचीन गणेश शिल्प ठेवलेलं आहे. या सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या पाठीमागेच एक विस्तीर्ण स्वरूपाचा तलाव आहे, ज्याला कमळ तळे म्हणून ओळखलं जातं. या तळ्यापासून थोडं पुढे एका भग्न वास्तूचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. सध्या या छप्परवजा इमारतीची कमान व तीन भिंती इतकंच काय ते साबूत आहे. हे सगळं पाहून घेतलं व आपण निघालो गडावरील सरकारवाड्याकडे. सुधागड किल्ला भोर संस्थानाच्या ताब्यात होता. साधारणपणे 18व्या शतकाच्या सुरुवातीला सुधागडावर पंतसचिवांसाठी हा वाडा बांधण्यात आला. आज मितीला या वाड्याचं बरंचसं बांधकाम नव्यानं केलेलं दिसेल, पण त्यामुळेच का होईना हा वाडा आज मोकळा श्वास घेतोय.
सरसगडाप्रमाणेच हा सुधागड किल्ला देखील भोर संस्थानाच्या ताब्यामध्ये होता. इसवी सन 1705 मध्ये या सुधागड किल्ल्यावर पंत सचिवांचा वाडा बांधण्यात आला होता आणि तोच वाडा म्हणजे हा सरकार वाडा.
गडावर वस्ती करायची असल्यास या सरकारवाड्यामध्ये तुमची राहण्याची सोय होऊ शकते. आपण देखील आपल्या मॅगीचा व चहाचा प्लॅन याच ठिकाणी फते केला. या सरकारवाड्याच्या पाठीमागेच महादेवाचं आणखी एक मंदिर आहे.
या सुधागड किल्ल्याला रायगड किल्ल्याची प्रतिकृती म्हणून देखील ओळखलं जातं, कारण या दोनही गडांमध्ये खूप साधर्म्य आहे. बऱ्याचशा गोष्टी या एकमेकांसारख्या आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी आता आपण एक एक करून पाहणार आहोत.
कोणत्याही गडाच्या डिफेन्स सिस्टममध्ये, डिफेन्स मेकॅनिझममध्ये गडाची तटबंदी महत्त्वाची भूमिका बजावत असते. पण या सुधागड किल्ल्यावर आपल्याला मोजक्याच ठिकाणी तटबंदी पाहायला मिळते, कारण या गडाला चारही बाजूंनी उभ्या कातळकड्यांच्या स्वरूपामध्ये नैसर्गिक तटबंदी लाभलेली आहे आणि म्हणूनच जिथे आवश्यकता असेल तिथेच ही तटबंदी बांधली गेली. तुम्ही रायगड किल्ल्यावर जरी पाहिलं तरी रायगड किल्ल्यावर देखील सगळीकडं तटबंदी नाहीये, ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्याच ठिकाणी तटबंदी आहे. म्हणजे हे देखील दोन्ही गडांमधलं साम्य आहे.
सुधागडाच्या या तटबंदी दरम्यानच एक विशेष रचना केलेली आहे. वरवर पाहिलं तर ती कळूनही येणार नाही, पण व्यवस्थित लक्ष घातलं तर आपल्याला कळेल की या तटबंदी दरम्यानच खाली जाणारी एक वाट आपल्याला थेट गडाबाहेर घेऊन जाते. किल्ल्याच्या संरक्षण प्रणालीमध्ये अशा चोरवाटांची महत्त्वाची भूमिका असायची. ही संकल्पना मांडणाऱ्या व्यक्तीचं तर कौतुकच, पण कागदावरील ही संकल्पना अगदी अचूकपणे सत्यात उतरवणाऱ्या कारागिरांचा देखील विशेष आभार.
सुधागडाच्या या तटबंदी दरम्यानच आपल्याला गडाचा हा छोटेखानी चोर दरवाजा पाहायला मिळतो. जर तुम्ही दूरवरून पाहिलं तर भव्य अशा तटबंदी दरम्यानचा हा दरवाजा आपल्या सहजपणे लक्षातच येणार नाही आणि या दरवाजांची बांधणीच मुळात अशा मोक्याच्या ठिकाणी केली जायची की शत्रूच्या तो सहजपणे लक्षात येणार नाही. बरं, या दरवाजाचा आकार जरी लहान असला तरी या दरवाजाचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण समजा गडावर आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आणि पलायन करण्याशिवाय तुमच्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही, तर अशा वेळी या चोर दरवाजांचा वापर केला जायचा. साधं उदाहरण घ्या, इसवी सन 1689 ज्यावेळी शंभूराजांची हत्या करण्यात आली त्यावेळी जुल्फिकार खानाने रायगडाला वेढा घातला आणि रायगडाला वेढा घातला असताना गडावर महाराणी येसुबाई असतील, राजाराम महाराज असतील आणि इतरही सहकारी गडावर उपस्थित होते. आता जर का रायगडाला कोणतीही चोरवाट नसती तर राजाराम महाराजांना गडावरून निसटून जाणं शक्य झालं असतं का, याचा विचार तुम्हीच करा. तर रायगड किल्ल्याला जर का एकच वाट असती तर राजाराम महाराज शत्रूच्या हाती लागले असते आणि जर का राजाराम महाराज शत्रूच्या हाती लागले असते तर मराठा साम्राज्याचा गाडा तिथंच उलटा झाला असता. त्यामुळे हा दरवाजा छोटा जरी असला तरी त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही गडावर याल, सुधागडावर, तेव्हा हा दरवाजा पाहायला विसरू नका.
खरं तर सुधागड म्हणजे पर्यटकांच्या आवडीचा विषय. त्यातच पावसाळा प्लस रविवार म्हटलं की गर्दीचं समीकरण 100%. त्या दिवशी देखील गडावर पर्यटकांची वर्दळ मोठ्या प्रमाणामध्ये होती, पण इतक्या गर्दीत देखील काहीतरी मिसिंग होतं.
जवळपास अर्धा गड पाहून झाला, पण जी कमतरता आपल्याला भासत होती ती अखेर भरून निघाली आणि शेवटी तो बरसू लागला. गड भ्रमंती करत असताना रिमझिम बरसणाऱ्या या पावसाच्या सरी एक वेगळीच ऊर्जा देऊन जातात. सुधागडाच्या या पठारावर पुढे एका रांगेमध्ये काही प्राचीन वास्तूंचे अवशेष आहेत. गडावरील सैन्याला लागणारा दारुगोळा बहुधा या ठिकाणी साठवला जात असावा. रायगड व सुधागड किल्ल्यामध्ये साधर्म्य साधणारी पुढील गोष्ट म्हणजे गडाचा कडेलोट. या भीषण कड्यावरून मृत्यूदंडाची शिक्षा झालेल्या कैद्यांना खाली फेकलं जात असावं. आता इतिहासामध्ये इथून कोणाला खाली लोटलं की नाही हे सांगता येत नाही, पण सुधागडाचा हा कडेलोट रायगडाच्या टकमक टोकाशी अगदी मिळता जुळता आहे. जशी रायगडाची शिरकाई तशी सुधागडाची भोराई. गडावर गडदेवता भोराई देवीचं मंदिर आहे. भोराई म्हणजे भोरचं रक्षण करणारी. भोराई देवीच्या नावावरूनच सुधागडाला भोराईचा किल्ला म्हणून देखील ओळखलं जातं. मंदिराच्या बाहेरच सुंदर अशी हत्तीमाळ आहे. हत्तीमाळ म्हणजे थोडक्यात हत्तीच्या पाठीवर तोललेली सुंदर अशी दीपमाळ. या भोराई मंदिराच्या आवारातच अनेक विरगळी एका रांगेमध्ये रचून ठेवल्यात. याच परिसरामध्ये अनेक स्मृतिशिळा आहेत, ज्या पाहून या सुधागडासाठी ज्या मावळ्यांनी आपलं रक्त सांडलंय त्यांच्या बलिदानाची जाणीव आपल्याला होते. भोराई देवी मंदिराच्या समोरच मारुतीरायांचं एक छोटंखानं मंदिर आहे. या मंदिरापासून पुढे जाणारी वाट आपल्याला गडाच्या महादरवाजापाशी घेऊन जाते.
बहमनींच्या काळामध्ये या सुधागडात नावाचा उल्लेख भोरप असा होतो आणि पुढे जेव्हा बुरान निजामशाह अनंतामध्ये विलीन झाला त्यावेळी हा किल्ला निजामशाहीमध्ये असल्याचा देखील उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. निजामशाहीच्या अस्तानंतर किल्ला आदिलशाहीमध्ये गेला आणि ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी हा किल्ला जिंकून घेतला त्यावेळी या गडाचं नाव बदलून सुधागड असं करण्यात आलं. गडाचा एकंदरीत विस्तार पाहता गडाच्या डागडुजीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी 5000 होनांची तरतूद या गडासाठी केली होती.
आपण जरी पाच्छापूर मार्गे गडावर आलो असलो तरी गडाचा प्राचीन राजमार्ग तो गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या धोंडसे गावातून गडावर येतो. याच मार्गावर या सुधागड किल्ल्याचा प्राचीन असा महादरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण दरवाजा सोडून पुढे यासाठी आलोय जेणेकरून मी तुम्हाला या दरवाजाची भव्यता दाखवू शकेल. पण या दरवाजाचा जर का विचार केला तर हा दरवाजा रायगड किल्ल्याचा जो महादरवाजा आहे त्याची हुबेहूब प्रतिकृती आहे.
धोंडसे गावच्या वाटेवर दोन महाकाय बुरुजांच्या मध्ये सुधागडाचा गोमुखी रचनेचा महाद्वार आहे. सुधागडाचा हा प्रवेशद्वार रायगडाच्या महादरवाजाची अगदी हुबेहूब प्रतिकृती आहे. सुधागडाच्या माथ्यावरून तैलबैला, कोरीगड, सरसगड, घनगड इत्यादी किल्ले नजरेस पडतात. पूर्वी प्राचीन घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी गडकोटांची निर्मिती झाली. असंच प्राचीन सवाष्णी घाटावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोकणामध्ये या सुधागडाची निर्मिती करण्यात आली. या सुधागड परिसरात तब्बल 2200 वर्ष जुन्या ठाणाळे बौद्ध लेणी आहेत. त्यावरून या गडाची बांधणी देखील साधारणपणे त्याच काळात झाली असावी असा अंदाज बांधता येतो. सुधागडावर बऱ्याच सत्ताधीशांचा अंमल राहिला, पण छत्रपती शिवरायांनी इसवी सन 1656-57च्या काळात या गडाचा ताबा मिळवला असावा. सरसगडाप्रमाणेच या सुधागडाची सबनिशी देखील नारोमुकुंदांकडेच देण्यात आली. शिवरायांच्या काळापासून सुधागड किल्ल्याचा नामोल्लेख असंख्य कागदपत्रात आढळतो, ज्यातून गडावरील अधिकारी व घडलेल्या घटनांची माहिती मिळते. त्यामुळे हा किल्ला स्वराज्यातील एक महत्त्वाचा किल्ला असल्याचं आपल्या लक्षात येतं. पेशव्यांच्या काळात एका पत्रामध्ये सुधागड हे अत्यंत नाजूक स्थळ असल्याबाबत संवेदनशीलता व्यक्त करण्यात आली आहे. गडाच्या आसमंतात घाटमाथ्यावर असणाऱ्या कोरीगडावर ज्यावेळी मुघलांनी हल्ला केला त्यावेळी त्या गडावरील सैन्याने या सुधागडाचा आश्रय घेतल्याचे उल्लेख जेधे शकावलीमध्ये आढळतात. या सुधागड परिसरातच परळी म्हणून गाव आहे, जिथे शंभूराजांनी अनाजीपंत व त्याच्या सहकाऱ्यांना हत्तीच्या पायी दिलं होतं. ज्यावेळी स्वराज्याच्या दुसऱ्या राजधानीचं ठिकाण ठरवलं जात होतं त्यावेळी रायगडासोबतच या सुधागडाचा देखील विचार केला होता. पण रायगडाच्या मानात या गडावर पाण्याचे स्रोत कमी होते. शिवाय प्राचीन महाड बंदर जवळ असल्या कारणाने रायगडाचे भौगोलिक स्थान देखील मोक्याचे होते. म्हणूनच बहुधा सुधागडाऐवजी या रायगड किल्ल्याचा निर्णय नक्की झाला असावा.
या सुधागड किल्ल्याची पाहणी केल्यानंतर एकंदरीतपणे आपल्या लक्षात येईल की रायगडमध्ये आणि सुधागड किल्ल्यामध्ये खूप गोष्टी सारख्या आहेत. जसं की रायगड किल्ल्याला जशा भीसन कातळकडांचा नैसर्गिक तटबंदी आहे, तशीच या सुधागडाला देखील आहे. रायगडाची शिरकाई देवी आहे, तसंच या सुधागडाची भोराई देवी आहे. जशी रायगडावर चोर दरवाजे आहेत, तशी या गडावर देखील चोर दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. ज्या प्रकारचा महादरवाजा रायगडावर आहे, तशाच प्रकारचा डिक्टो महादरवाजा या सुधागड किल्ल्याला देखील आहे. ज्या प्रकारे रायगड किल्ल्याचं टकमक टोक आहे, तशाच प्रकारचा कडेलोट पॉईंट या सुधागड किल्ल्याचा देखील आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण एक्सप्लोअर केल्या. आज पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये होतं, खूप होतं, त्यामुळे आपल्याला काही गोष्टी एक्सप्लोअर करता आल्या नाही, पण जितकं शक्य होईल, जसं शक्य होईल तसं आपण त्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आवडली असेल. जर तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंवर काम करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.